मोदी स्टंटबाज, यावेळी पंतप्रधान होणार नाहीत: प्रकाश आंबेडकर. मोदी स्टंटबाज आहेत, यावेळी मोदी पंतप्रधान होणार नाहीत, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. स्वतःच्या आईवडिलांना शिव्या देण्याची कला फक्त मोदींकडे आहे. निवडणुकांच्या निकालावर सध्या कुणीही बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. मतदारांनी काय केलं आहे हे मतदार बोलायला तयार नाहीत, पण यावेळी मोदी हे पंतप्रधान होणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे, असं आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की मोदी स्टंटबाज आहेत, ते आता पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. त्यांनी स्वतःला देवसुद्धा म्हटलेलं आहे आणि स्वतःच्या आईवडिलांना शिव्या देण्याची कलाही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे एका देवाने दुसऱ्या देवाकडे साकडं घालावं हा स्टंटसुद्धा नरेंद्र मोदीच करू शकतात. त्यामुळे लोकांनी एक करमणूक म्हणून यांच्याकडे पाहावं यापेक्षा अधिक काही नाही.
ती जी राजकीय परिस्थिती आम्ही पाहिली होती, बघितली होती, ती आता वस्तुस्थितीमध्ये उतरताना दिसते, अशी परिस्थिती आहे. मोदी स्टंटबाज आहेत हे आता पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. स्वतःला देवसुद्धा त्यांनी असताना म्हटलेलं आहे आणि स्वतःच्या आईवडिलांना शिव्या देण्याची सुद्धा कला त्यांच्याकडेच आहे, अशी परिस्थिती आहे. एका देवाने दुसऱ्या देवाकडे साकड घालावं हा सुद्धा स्टंटबाज नरेंद्र मोदीच करू शकतात, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे लोकांनी एक करमणूक म्हणून त्याच्याकडे पाहावं, त्याच्या पलीकडे काही नाही.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.